मांडवी वनपरिक्षेत्राचे वनक्षेत्रपालाच्या घरी सापडले कोट्यवधी रुपये. मांडवी वनक्षेत्रपाल संदीप चौरेच्या घरी लाचलुचपत विभागाची धाड, 57 तोळे सोनं, 1 कोटी 37 लाख 51 हजारांचा मुद्देमाल कारवाईत जप्त. पालघर जिल्हा वसई. मंगळवारी लाचलुचपत विभागाच्या कारवाईत 10 लाखांची लाच खाजगी इसमाकडून स्वीकारणाऱ्या मांडवी वनपरिक्षेत्राचा वनक्षेत्रपाल संदीप चौरे याच्यासहित खाजगी इसम चंद्रकांत पाटील यांच्यावर मांडवी पोलीस ठाण्यात तक्रारदाराच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी लाचलुचपत विभागाने थेट वनक्षेत्रपाल संदीप चौरे याच्या घरी धाड टाकत घरातून कोट्यवधीचं घबाड जप्त केलं. एका वन अधिकाऱ्याकडे एवढं घबाड कुठून आलं, हा धक्कादायक सवाल सध्या उपस्थित होऊ लागला आहे. वनक्षेत्रपाल संदीप चौरे याच्या घरातून तब्बल 57 तोळे सोनं, 1 कोटी 31 लाख 96 हजारांची रोकड व इतर साहित्य असं एकूण 1 कोटी 37 लाख 51,500 रुपयांचं घबाड लाचलुचपत विभागाने जप्त केलं आहे. संजय गांधी राष्ट्रीय वन्यजीव अभयारण्य बोरिवली सील केलेली जमीन परत करून देतो, त्यासाठी कागदोपत्री सहाय्य करतो असं आमिष दाखवून तक्रारदाराकडून 20 लाखांची लाच मांडवी वनक्षेत्रपाल संदीप चौरे याने मागितली होती. ठरलेल्या रकमेपैकी 10 लाखांची लाच खाजगी इसम चंद्रकांत पाटील याच्याकडे देण्याचं ठरलं होतं. याबाबत तक्रारदाराने वनक्षेत्रपाल संदीप चौरे याच्या विरोधात लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. पोलिसांनी 24 डिसेंबर मंगळवार या दिवशी खाजगी इसम चंद्रकांत पाटील याच्यावर 10 लाखांची लाच स्वीकारल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत काल उशिरापर्यंत दोन्ही इसमांना अटक झाली नव्हती, तर योग्य तपास लाचलुचपत विभागाकडून सुरू होता. लाचलुचपत विभागाने थेट संदीप चौरे याच्या मीरा रोड येथील भाडेतत्वावरील राहत्या घरीच छापा टाकून 1 करोड 37 लाख 51,500 रुपयांचा मुद्देमाल व सुमारे 57 तोळे सोन्याचे दागिने जप्त केले. एका वन अधिकाऱ्याकडे सापडलेल्या कोट्यवधीच्या घबाडामुळे वसईत एकच चर्चा रंगताना पाहायला मिळत आहे. तुंगारेश्वर वन अरण्याच्या जागेत भूमाफियांचं अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. याबाबत अनेकदा वनविभागाच्या कारभारावर संशय व्यक्त करत टीकास्त्र सोडलं होतं. वनसंपदा, वनजीवांचे घटते प्रमाण, राष्ट्रीय अभयारण्य घोषित झालेल्या तुंगारेश्वर अभयारण्यात परप्रांतीय भूमाफियांची वाढती घुसखोरी व वनजमिनींचं घटणारं प्रमाण यामुळे अधिक चिंता व्यक्त होत असताना मांडवी वनविभागाचे अधिकारी निष्क्रिय कारभार अवलंबत असल्यानं या वनक्षेत्रावर अनेकदा टीका झाली. तुंगारेश्वर अभयारण्यात जंगली प्राण्यांच्या शिकारीसाठी लावण्यात येणारी वनवे, लाकूडतोड, बेकायदा माती उत्खनन व माती भराव यासारख्या बेकायदेशीर प्रकारांना पारावार उरलेला नाही.
मांडवी वनपरिक्षेत्राचे वनक्षेत्रपाल संदीप चौरे या सर्व प्रकारापासून अलिप्ततेचे धोरण स्वीकारत असल्याने त्यांच्या कारभारावर टीका होत होती. परंतु लाचलुचपत विभागाच्या कारवाईत त्यांच्या घरात सापडलेल्या घबाडामुळे एकच खळबळ माजली आहे. संदीप चौरे यांच्या भ्रष्ट कारभाराचे पितळ उघडं झालंय. मांडवी विभागाच्या हद्दीतील भूखंड म्हणजे भूमाफियांचं धन झालं आहे. वन अधिकारी, कर्मचारी, भूमाफिया यांच्यात युती तयार झाली असून वरिष्ठ वन अधिकाऱ्यांनी मांडवी वन विभागातील वाढते गैरप्रकार समोर ठेवून कठोर कारवाईची मागणी पर्यावरणप्रेमी नागरिकांनी केलेली आहे.